नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. रक्तदानाचे महत्व पटवून सांगितल्यानंतर नंतर पतीने स्वतःच्या पत्नीस धाडस करून केले रक्तदान. रुग्णहक्क संरक्षण समिती जिल्हा अध्यक्ष दिलीप बनकर व मेट्रो ब्लड बँक कर्मचारी दीपक कंडरे यांनी रक्तदात्यास केले समुपदेशन. परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात ग्रामीण भागातून रुग्णांची संख्या वाढत असून उपचारासाठी रुग्ण जिल्हा सामान्य रुग्णालयात येत आहेत. सेलू तालुक्यातील खेमापूर येथील महिला रुग्ण या तीन दिवसापासून उपचार घेत आहेत. त्यांना रक्ताची अत्यंत आवश्यकता असल्याने परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयात मेट्रो ब्लड बँक येथे रक्ताचा तुटवडा असून रक्त मिळणे अशक्य झाले आहे. त्यातच रुग्णहक्क संरक्षण समिती व समाजहित अभियान प्रतिष्ठान मुस्लिम विकास परिषदेच्या सहकार्याने सर्वप्रथम सदरील रुग्णाच्या नातेवाईक यांनी मागितल्या मदतीनुसार सदरील गरजू रुग्ण महिलेस एक रक्ताची पिशवी उपलब्ध करून देण्यात आली होती. परंतु महिला रुग्णाला अजून दुसऱ्या रक्तपिशवीची गरज असल्याने ते भेटत नव्हते. तेव्हा रुग्णहक्क संरक्षण समितीचे परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर व मेट्रो ब्लड बँकेचे कर्मचारी दीपक कंडरे यांनी दिनांक सात मे दोन हजार तेवीस रोजी महिला रुग्णांच्या पतीला सुरेश वाकळे यांना योग्य समुपदेशन करून रक्तदान करण्यास त्याच्या मनातील रक्तदान करण्यासंदर्भात असलेली भीती काढून रक्तदान करण्यास प्रोत्साहित केले. यावेळी रक्तदाते सुरेश साहेबराव वाकळे यांनी प्रथमच रक्तदान केले व आपल्या पत्नीचे प्राण वाचवले. यावेळी रक्तदाते सुरेश वाकळे यांना प्रथमच रक्तदान केल्याने त्यांना चांगले वाटले व त्यांनी त्यावेळी सांगितले की मी इथून पुढेही वेळोवेळी रक्तदान करून गरजू रुग्णांना मदत करेल व माझ्या मनातील रक्तदान करण्यास संदर्भातील भीती रुग्ण हक्क संरक्षण समिती परभणी जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, मेट्रो ब्लड बँकेचे कर्मचारी दीपक कंडरे यांनी योग्य समुपदेशन केल्याबद्दल त्यांचे आभार मानले. यावेळी रुग्णहक्क संरक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष दिलीप बनकर, जिल्हा उपाध्यक्ष शेख सरफराज, समाजहित अभियान प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्रमोद आंभोरे व ब्लड बँक कर्मचारी दीपक कंडरे, माधव गोचडे, सचिन पवार आदींच्या वतीने रक्तदात्याचे रक्तदान केल्याबद्दल पुष्पगुच्छ देऊन सन्मान करून सत्कार करत आभार मानण्यात आले आहेत.
सात पाच दोन हजार चोवीस रोजी फिमेल मेडिकल वॉर्डमध्ये एक लेडीज पेशंट ॲडमिट होते. त्यांचे मिस्टर माझ्याकडे आले आणि आमचे मित्र पत्रकार दिलीप बनकर साहेब आले. ते अवेलेबल त्याला आपण एक B positive bag blood bag दिली होती, पण त्याच्या नव बायकोला रक्त देण्यासाठी तयार नव्हतं. ते मी दीपक कंडेरे त्याला कौन्सिल केली की रक्त दे, का देऊ शकत नाही. त्याचं मी एच बी केलं, त्याचा साडे तेरा पॉईंट एच बी आला अंगातलं, त्याचं मनातलं भेव काढलं. त्यांना जाऊन म्हणलं जेवण कर, रक्त चोवीस तासामध्ये तयार होते. ते त्या मनातलं भिवून निघालं. आज ते स्वतःच्या बायकोला रक्त देण्यासाठी तयार झालं. खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि आज त्यांनी त्याच्या स्वतःच्या बायकोचं जीव वाचविलं, हे अभिनंदन करतो त्याला की दर तीन महिन्याला ते रक्तदान करायचं. आणि प्रत्येक माणसाला निम्न विनंती करतो, प्रत्येक पेशंटला, आईला, बापाला, बायकोला, प्रत्येक माणसाने, पोरांनी रक्तदान करा. हे सगळ्या जनतेला माझी हात जोडून विनंती, त्यांनी रक्तदान करावं. सर जिल्हा समारंभ परभणी येथे. धन्यवाद.
आणि आज हे
बायकोसाठी नवरा कामी आलेला आहे. खूप ब्लड बँक परिवारातर्फे त्यांचं खूप खूप स्वागत करतो मी, अभिनंदन आहे.
धन्यवाद.
लाला आपला लेका.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.